नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. जर तुम्हीसुद्धा जिओ सिम कार्डचे जर युजर असाल तर तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आणि गुड न्यूज असं म्हणता येईल. तुम्हीसुद्धा तुमच्या सिम कार्डची जी काही स्टेटमेंट असेल, जी काही call history असेल ती तुम्ही तुमच्या मोबाईलमधून अगदी घर बसल्या सोप्या पद्धतीने कशी काढू शकता हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
Oh my God! Wow!
तर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आत्ताच करा, कारण आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे युजफुल कंटेंट घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला माझ्या साईडला मोबाईलची स्क्रीन दिसत असेल तर यासाठी आपल्याला एका ॲप्लिकेशनची मदत घ्यावी लागणार आहे. यासाठी आपल्याला प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे आणि ते सर्च बारमध्ये माय जिओ नावाचं एक ॲप्लिकेशन इथे आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे, ओपन करून घ्यायचं आहे ॲप्लिकेशन. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा काही इंटरफेस दिसेल. स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे दोन तीन वेळा लोडिंग होईपर्यंत. यानंतर इथे आपल्याला कॉर्नरमध्ये आपली प्रोफाईल दिसेल, इथे यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे. प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला माय युसेज नावाचं ऑप्शन दिसेल, इथे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. माय युसेजवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला परमिशन अलो अलो करून द्यायचे आहे. तर इथे आपल्याला तीन कॉलम दिसतील ॲप्लिकेशनमध्ये, एक डेटा, दुसरं कॉल्स आणि तीन नंबरला एस एम एस. तर आपल्याला या कॉल्सवरती क्लिक करायचं आहे. कॉल्सवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला दोन तीन दिवसाचे इथे तुम्हाला कॉल डिटेल्स दिसतील, इनकमिंग आउटगोईंगचे कॉल दिसतील इथे तुम्हाला, तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, स्टेटमेंट आपल्याला डाउनलोड करून घ्यायचे आहे, पूर्ण स्टेटमेंट स्टेटमेंट. तर आपल्याला स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता do you want to view details usage statement, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला सिलेक्ट प्रिपेड नावाचं असं लिहिलेलं दिसेल. Statement can be generated for last एकशे ऐंशी days from and to dates can be can be max thirty days apart. तर तुम्ही एकशे ऐंशी लास्ट शेवट एकशे ऐंशी दिवसापर्यंत तुमची स्टेटमेंट पाहू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला आता सात दिवसाचे पाहिजे असेल तर तुम्ही सगळे सात दिवस सिलेक्ट करू शकता. लास्ट सात डेज, पंधरा दिवसाचे पाहिजे असेल पंधरा दिवस सिलेक्ट करा आणि एक महिन्याचे पाहिजे असेल इथे तीस डेज, थर्टी डेज सिलेक्ट करा. आणि जर तुम्हाला कस्टम म्हणजे ह्या तारखेपासून ह्या तारखेपर्यंत असं पाहिजे असेल तर आपल्याला इथे कस्टम डेट्सवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला कुठल्या तारखेपर्यंत यानंतर तुम्हाला कुठल्या तारखेपासून कि कुठल्या तारखेपर्यंत पाहिजे आहे तिथे तारीख टाकून घ्यायची आहे. तर आपण डायरेक्ट आपण डायरेक्ट डायरेक्ट थर्टी डेजचीच बघूया शेवट लास्ट. तर यासाठी आपल्याला थर्टी डेज यावरती क्लिक करायचं आहे आणि ते सिलेक्ट ऑप्शनमध्ये आहे बघा, इथे सिलेक्ट ऑप्शनमध्ये ईमेल स्टेटमेंट, डाउनलोड स्टेटमेंट आणि व्ह्यू स्टेटमेंट असे तीन कॉलम आहेत. तर ह्या ईमेल स्टे ईमेल स्टेटमेंटद्वारे तुम्ही तुमच्या ईमेलवर ही स्टेटमेंट आहे जी डाउनलोड करून घेऊ शकता. आणि दोन नंबरला डाउनलोड स्टेटमेंट आहे ती डायरेक्ट तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. आणि तीन नंबरला व्ह्यू स्टेटमेंट आहे ते तुम्ही डायरेक्टली ॲपमधून तुमची स्टेटमेंट पाहू शकता. तर आपण व्ह्यू स्टेटमेंट करून घेऊया. व्ह्यू स्टेटमेंट केल्यानंतर थोडं लोडिंग होईल कारण डायरेक्टली ॲप्लिकेशनमधून स्टेटमेंट दिसते आपले. त्यानंतर इथे आपले स्टेटमेंट पूर्ण आलेले आहे बघा. यामध्ये कॉलम आहे ते बघा, ते व्ह्यू मोरवरती क्लिक करायचं आहे आपले स्टेटमेंट पाहण्यासाठी. व्ह्यू मोरवरती क्लिक केल्यानंतर सॉरी ते आपल्याला तीन नंबरला जायचं आहे, युसेज अँड चार्जेस यावरती जायचं आहे. युसेज अँड चार्जेसवरती गेल्यानंतर इथे तुम्हाला दोन नंबरला सिलेक्ट करायचं आहे व्हॉइस. तर व्हॉइसवरती सिलेक्ट केल्यानंतर इथे क्लिक हेअरला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्या कॉलची सगळी हिस्ट्री इथे दिसत आहे लास्ट थर्टी डेजची. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कॉलची हिस्ट्री जी काही स्टेटमेंट आहे ती काढू शकता. आणि तुम्हाला प्लस पॉईंट यामध्ये असं आहे की तुम्ही दुसऱ्याचे पण स्टेटमेंट तुमच्या मोबाईलमधून काढू शकता,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तेही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक पण करा आणि शेअर पण नक्की करा. तर यासाठी काय करायचं आहे, जर तुम्हाला दुसऱ्याचे स्टेटमेंट पाहायचे असेल तर इथे आपल्याला मोबाईलवरती क्लिक करायचं आहे. खाली मोबाईलवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता तुम्हाला डाटा वगैरे इथे दिसेल सगळे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे स्विच अकाउंट लिहिलेलं आहे बघा इथे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे लिंक न्यू अकाउंट असं ऑप्शन येईल. माझं दुसरं लिंक केलेलं आहे, तर ते काय करायचं आपल्याला लिंक न्यू अकाउंट यावरती क्लिक करायचं आहे. लिंक न्यू अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला प्रोसीड करून इथे आपल्याला प्रोसेस करून जो नंबर टाकायचा आहे तो नंबर इथे टाकायचा. मी ऑलरेडी लिंक केलेला आहे, त्यामुळे माझं डायरेक्ट ओ टी पी गेलेला आहे माझ्या मोबाईलवरती. त्या दुसऱ्या तो नंबर टाकून झाल्यानंतर त्या मोबाईलवरती तुमचा ओ टी पी जाईल त्या नंबरवरती. तो ओ टी पी यामध्ये तुम्हाला फिल करून घ्यायचा आहे चोरून. पण हे ट्रिक तुम्ही मल्टी एज्युकेशन पर्पजसाठी यूज करा, अन्यथा त्याचा गैरवापर करू नका.
मायला.
तर ओ टी पी इथे टाकल्यानंतर तुमचे अकाउंट हे लिंक होऊन जाईल आणि हे तुम्ही सेम प्रोसेस सांगितल्याप्रमाणे ही स्टेटमेंट तुम्ही काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलची सॉरी सिम कार्डची स्टेटमेंट ही तुमच्या मोबाईलमधून काढू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर पण नक्की करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.